अक्कासाहेब किचनमध्ये असली ना की समजायचं की जावई जेवायला येणार. आणि आताच सूत्रों के अनुसार ऐसी खबर मिली है की जावई कॅन्सल झालेले आहेत. टुट्टू शेठ आणि मामा उद्या जाणार आहेत, जगन्नाथपुरीला निघणार आहेत ना. बोल जय जगन्नाथ. ती गाडी नाही, बस भूम बस घेऊन जायचा. बोल जय जगन्नाथ. आ.
काय काय
बोल जय जगन्नाथ. आ.
काय काय
आ.
काय?
जय जगन्नाथ. आ हा.
जगन्नाथ.
त्या बाजूला कर, त्या बाजूला कर.
वा,
बस आहे तुझं.
सुंदर. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. सो आज आमचा पोपटीचा प्लॅन आहे आणि ते पोपटीमध्ये
तेव्हा मी
कारेली बिरकल.
कार्यालय
घरात आलो.
अरे काले,
याचा कसा पाहुणा पाहिजे.
कारल्याची पोपटी का मला?
मग तुला काय वाटला?
मग बाहेर लागते ये.
अरे चल आन्सर वाले.
मला मग अरे प- आम्ही कारली बिरले नव्हता की भाई बोलला की तू येते म्हणून.
कारल्याची भाजी.
नाही नाही, ती कारेली आम्हाला उद्या आम्ही फिरायला जाणार आहोत म्हणून कारेली भरत घेतल्यात पोपटीमध्ये. पण पोपटीमध्ये टाकायला या या चालेल ना रे. तेव्हा मी कारेली बघलं ना, उलटा फिरले दरवाजाच्या, मी चाललो होते घरा.
तुझ्यासाठी भरल्यान ती पोपटीन टेकल्यान ती बघ एक कारलं तो बोलते त्याला रस्सा करून देतो आता बघ.
कुठं कारेला
लोक वारी जाऊन ती विसरून गेली ती बघ.
जर पण चावा मार एक
पोपटी बनवत कोणी लावले?
आम्ही.
मी नाही ते पोपटी परत लावले मला आणते.
हो, हे बघ परफेक्ट अंदाज का नाही.
एक चावा मार.
आई काय होता तो कारला?
परफेक्ट अंदाज अंदाज पेटलं तुझं तुझे.
नाही, त्याचे मी वाटण वाढून ठेवले. मला वाटलं वरचं चिकन मध्ये मी काहीतरी हे करेल आता चिकन फ्राय.
सो हा इकडे आम्हाला उद्यासाठी कारली भरत लावलेत आणि हा पोपटीसाठी चिकन वेगळा आहे.
आवडत चिकन मग जेवण का बनवायचं?
अजून अंडी येतात, दर्पण येते, दर्पणसाठी पोपटीन कारली पण भरीत लावल्या.
हो चालेल, ते त्याची पण सिंगल आहे ना.
पिशवी पिशवी पाटले उठी उठी गोपाला लावल. ही बा अंडी पण धर, अंड्यावर मसाला लावून ठेव.
हो आजच नाही ठेवलं तुम्ही.
शेल लावून का व्हायला पाहिजे,
मिनिमम केला दर्पण
त्याला पाणी दे, दर्पणला पाणी दे.
शेल लावून का व्हायला पाहिजे.
दर्पण इकडे बघ. ते याचा बोलतो ना त्याला.
गु
नाही का खावचा तुला दलिद्र्या. कारल्यांचं वाटण वरलेलं ना.
कॅमेरा नसता ना तुला कंचे गावान पाठवा चांगला असतं म्हणजे कंचे गावांचे.
अरे पहिला बैल पहिला जेव्हा मी शिकत होतो ना, बारीक होतो तेव्हा.
बारीक होती तिकडे होती ना तू, त्याच गावान होती ना.
नाही नाही तो बाईची माझी भांडणं कशा होती, तर तू माझ्यावर नको एक्सपेरिमेंट करीत जाऊ कोणती गोष्टी.
छत
या नाही, या- या बारीक पर्यंत बहिणी गावात होते, तू माझ्यासारखं करू नको.
मग हम्म.
या होते
ए सुनील, सुनील,
अरे मी काही पण बनवायचं टेस्ट करायला पाहिजे असं.
माझी जिभेचा नास,
जाली बाकी असेल ना कपड्यांची?
पण का फेल
हम्म.
माझी जिभेचा.
नाही झालं, पण का फेल नाही झालं.
हम्म. आता मी काय सांगू, बारीक होतो ना मी.
काहीतरी
मना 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 सांग कसं लागते मस्त सांगायला लागायचा.
आलं सर त्या करायला पण
मजबुरी का नाम महात्मा गांधी.
एक
तेव्हा बारीक होतो, आठवीला नववीला असेल तेव्हा शिकल्या.
एक राऊंड
जा तू काय आखी घरान फिरते ते जेवून मॅरिनेशनचं
राऊंड पण नाही
लाईटीची आहे बघ
सामान.
नाही दर्पणला.
ना, लाईटीची गाडी आहे तेव्हा दाखवी नाही.
जा ना बाहेर बघ ना
नाही, राऊंड मागता हो.
मामा तू बाईक चालवशील?
हा मग लाईटीची असली मी चालवी.
नाही चालू मामा बाईक.
लागीच.
तर काय आता इथे रेडी जेवण होतंय आणि मम्मी तुम्हाला माहिती मम्मी किचन मध्ये आहे. म्हणजे
मसाला घालायला.
मम्मी पसारा घालायला ह ना, मम्मीला पोऱ्या ह, नवरा ह, भाऊस ह.
हम्म, पोऱ्या ना सकाळच्या किचन मध्येच होतो हल्ली. बोल काही माणसं बोलते.
अरे दुनियाची कामा पडल्या आणि ती उचला तर पहिले ती गेम खेळत बसले. तुमच्या मुलं आम्ही बोलणार काचा मी मामा आमचं काम करून हैराण होतो आम्ही.
अरे मामाई तुम्ही सकाळच्या ताट तरी उचलले का आताच्या?
हॅलो फोन उले थांब. हॅलो
चांद मुतला चांद.
हे शब्द ना त्याच्या मुलं लाईट गेली. मामा काय तो पाला कानाच आहे
मामाने आणले मारबेटी.
मामा तुमच्या तुमच्याकडे काय बोलता ना याला?
मारमेटी
हा मामुड्डा मग काय
तो शब्द वे मारमेटी.
मारमेटी मेटी.
मारमेटी.
आणि लाईट का जाते एकसारखी
चलो
त्या बघा आमचा काही संबंध नाही, आम्हाला दोघांना पण काय माहित नाही.
यायचं?
चला आता लाईट गेलेली आहे, थोडा वेळ आपण बसणार आहोत.
नाही नाही ये मुकत चार्जिंग वाली लाईट दोन दोन मोबाईल आणि टॉर्च लावून
मी मी एक आणतो तिसरा.
तो पण आणते.
चार्जिंग चार्जिंग कोण देते रे?
इथं इथं सगळं काय ती
तोच पाहिला
बाबा इथं काही दिसत नाही.
नाही मामा तो पाला नाही, तो वेगळा पाला, यो गोर गोर वास त्याचा.
नाही, तोच पाहिला.
चला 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 लावू चला मामा. चला माझा हात लागल्याशिवाय होणारच नाही काही.
म्हणून आम्ही अरे बस ना बाई, इथं खाली कशाला जाते?
ए ए इथं भरून मन आहे ना खाली.
इथेच बरं आता
हा ना
कुठला बोलते मडका
ए पुतला.
एकदा बाई माहित आहे ना आपण इथं गेलतो मशाला, पोपटी गेली ना ते शेकोटीनच मटका पेटला फुटला.
मटका फुटला. हा
हा
हा मग
वास लागतला पोपटीचा.
नाही बोलते तर.
अक्का साहेब किचनमध्ये असले ना की समजायचं की जावई जेवायला येणार. आणि आताच सूत्रों के अनुसार ऐसी खबर मिली है की जावई कॅन्सल झालेले आहेत. काय बोलता,
येतील
येतील का?
येतील टायमावर, लेट येतील पण येतील. गाठेल गाठेल असं असेल तर मग गाठेल.
मी घातले, मी बघायला
मना मला नाही पटत असं, मी सकाळीला म्हणा.
नाही पण.
मोठा मोठा काढू.
काही कामाचे नाही तुम्ही, काही कामाचे नाही.
काजू पण नाही ते
दे शिंगा दे, किती टाकते हाबरा
मिक्स मिक्स टाकते
मिक्स कर मामा, मिक्स कर आधी.
ओतल्यावर सगळं असाच भेटेल आपल्याला, असा मिक्स खाणार आहोत. भाजीवाला आहे का तू? परफेक्ट मिक्स करता येते बघ.
नाव बाई त्याला सगळं येते तुझ्यासारखं. पप्पा मम्मी बोलवते.
हे पण या कधी मिक्स व्हाय.
अरे देवा माझा. बाई आधी मीठ टाक, मग पाला टाक.
पाला साईडला होतो ते नाही, आतमध्ये नाही टाक, वरती नाही टाक. साईडला करपल ना, करपेंगा नो.
आधी मिक्स मीठ टाक ना वरती, मग टाक ना पाला साईडला बीडला.
मीठ
फुटला नाही पाहिजे मटका.
मामा लवली का तुम्ही पण होती नारपट्टी घेतली का ते?
नाही.
मीठ टाक, मीठ टाक, तवरा तर काम कर.
जे ना काचेची बरणी आहे का?
मग नीताचा बॉस असलो तर नीतासारखा हिदा नाही हो. और टाकू
टाक ना, जास्त टाक ना. तो पाणी होऊन तो काय बिया घुसल तो माहिती ना.
जास्त
भजे पा टाकशील ना तू, तवरा टाकशील बाई.
शेंगा का आता?
पाला टाक आधी.
तो साईडला ती याची पकता ना, नाही तर मग गाणी बोलू नको, कॉपीराईट लागेल. तुझा आवाज सेम न्या सारखा
बाई बस आता मी अंडी टाक.
सगळी का? हम्म?
मीठ नसेल टाकला ना त्याच्यावर लगे मीठ याच्यावर.
आलनी बोला तरी चालेल, खार नाही का माझा.
सगळी का?
टाक सगळी.
अंड्यानं मीठ टाकायला लागेल नाही नाही ना, नशीब.
नको, तुमचा काही भरोसा नाही दोघांचा, टाकाल बी. हा मी
बाई, ते बटन तुला किती पॅकेज असते दीप्तीचा?
सो चलो आता आम्ही चिकन मॅरिनेट केलेला आहे बाबा बाबा. आणि थोडा वेळ तो फ्रीजमध्ये ठेवलेला जेणेकरून तो चांगला मॅरिनेट होईल. आणि आता मॅरिनेट होईपर्यंत, पोपटी लावेपर्यंत ब्लॅक बूम आलेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ब्लॅक बूम येते तेव्हा कोण येतो. चला आपण त्यांना भेटूया आधी आणि मग आपण पोपटी लावूया.
माझी हात धरून विनंती आहे तुम्हाला.
डॅन टॅन.
मामा, माझी बॅग.
बाबा आणि मी हिला खूप जपलंय, अश्रू हिचे खूप महाग आहेत.
हॅपी होली,
ए नाही, ए नाही.
पुन्हा तिची चूक नसताना तिचा जड आवाज माझ्या कानावरती पडता कामा नये.
हॅपी होली.
आजवर तुम्ही सुखाने संसार केलात, ह्या पुढेही करा.
मामा, माझी मम्मीची बॅग बघा, मी घेतली. काय आहे ते?
हं?
काय चिकनचा रस्सा.
ए तू त्यांना तो किस्सा सांगितलास?
ये आपण पोपटी बनवत घेतले. तू या काय चिकन ने काय जेवते?
एक कॉलेजमधला टपोरी मुलगा तुझ्या मागे लागला
मी जेवते, मी नाही जेवत.
कशाला?
होता, ते तू येऊन मला सांगितलंस.
या आवाज कमी कर ना. हे कशाला जे हे काय जेवायचं आहे याच्याने?
नाही? अ,
काय जेवायचं आहे
भाकरने.
हे? काय जेवायचं आहे याच्याने?
मामा, ही बघ, ही बॅग ना मम्मीची होती, आता ती मी घेतली. मम्मी बोलते ही बॅग माझी आहे, तीच मी घेतली, आता ही माझी.
हम्म हम्म चला बाहेर या.
चला मामा, इथं ये ना कांदावर.
हट
मी मी
बेटा, तू नको, तुझं वजन जास्त आता. सो आम्ही पोपटी लावतोय आता.
हा चलो तिथे चल.
आम्हाला पोपटी लावायची नाही आमचा.
वाव.
अरे बादशाह <laughs> ये
काय मामा, मी जाडी
जॅकेट जाडा घातले तू सुकडीच
<laughs>
छे.
शिकडी बोंब.
सो चला,
मामा,
हे बघ एवढं चिकन भरायचं आहे अजून.
मला थंडीत नाही वाजत. कच्चं आहे ना चिकन?
मग कशी शिजवल?
हा, मग तुम्ही कच्चा चिकनच्या हाताने शिजलेला चिकन खाल्ला. मामा,
काय नाही होत त्याला.
ही माझी बॅग बघ कशी.
टाक टाक टाक.
मध्येच मध्ये टाक, मध्ये टाक.
दाबू नका, दाबू
ई बाजू
बिन
नका.
बाजूला टाकते.
टाक टाक बाजू एकत्र.
बाजूला टाकल्या मग ते करपतील. बाजूला थोडंसं जिथं पाला असेल तिथंच टाक, पाल्यांच्या मध्ये टाका.
अरे ते तिकडे तिकडे टाकते मामा.
ठेवून टाक चालू.
Oh my God, मी आता जेवणार नाहीये. मी जेवायला घेतलेला. आता मी सगळं आता पोपटीवर काढणार आहे. तो बघ वाघराज
कोणाला शोना जंगलातून?
मामा.
कोण कोण? थांब थांब थांब. कोणाला जंगलातून?
जंगलच्या शेर.
नाही, काय बोलतात त्याला? बिट्ट्या.
बिबट्या.
काय काय आता ती बोलली बिबट्या बोलली.
बिबट्या. सिंहाला बिब सिंहाला शेर बोलतात हे तिला माहित नाही. सिंहाला शेर बोलतात. आणि सिंह सिंह असतो ना राजा, ही बिबट्याला राजा बनवून टाकला हिने लेपर्डला.
ए भाई
तो बिबट्या पण आता हम्म.
चीता असतो चीता.
तो बिबट्या पण आता बोलली आधी बिट्या बिट्या बिट्या.
बस एवढं ठीक आहे.
हा. सो इकडे आम्ही पोपटी लावलेली आहे. टुटू शेट आणि मामा मजा बघतो. हा! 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 बघ.
कठीण आहे रे भाषा. हो बा भाषा कठीण आहे.
हो बाबा बघ काय करतात. बाबा लासवा, बाबूला लासवा, बाबूला दे चटका दे, बाबूला बाबूला चटका दे बाबा. असा का बसला रे? तुला शेकोटी शेकोटीला हे करायचंय का? बा असं कर, असं कर. हा गरम गरम वाटतो. हा
मला थंडी वाजते म्हणून मी इकडं.
हा. मामाला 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 कर, मामाला मामाला.
बघ ते घरी लाव, नाही घरी लाव, टाइम लाव.
हा हा लावले. हा. आता टुट्टू शेट आणि मामा उद्या जाणार आहेत, जगन्नाथपुरीला निघणार आहेत ना?
नाही. हा.
बोल जय जगन्नाथ.
याचे.
ती गाडी नाही, बस भूम बस घेऊन जायचा. बोल जय जगन्नाथ.
तो
नाही पहिले बोल जय जगन्नाथ.
ना ना
आ.
काय काय
बोल जय जगन्नाथ. आ.
काय काय
आ.
काय
जय जगन्नाथ. आ हा.
जन्नात.
जा चांगलं जा चांगलं.
हा. हा.
वाचतो वाचतो.
अरे
बोल ना, मग बोल ना. थंड बोल.
चलो आमची पोपटी रेडी झालेली आहे. त्यांच्या वरचा पाला कडला ग.
कर ना.
हा त्याच बरोबर एवढी रिकामी
तू नाही खाऊ शकत पण.
सब खायगा.
अभी भूल जा.
One two three.
फिर कधी यायचं? ते बाजूला त्या बाजूला कर, त्या बाजूला कर.
वा
बस साईड.
सुंदर.
येले का जवळ?
बाबा बाबा, वास आला का पोपटीचा?
ये अंडा मेरा है, मेरा है.
टन. आता सोना, तू नाही खाशील ना? तुला आवडत नाही ना पोपटी? I I I I.